नमस्कार, मी शीतल काळे. माझ्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी कार्यानुभव या विषयाअंतर्गत उपक्रम कृतीमध्ये मातीकाम, पृष्ठकाम, त्यानंतर बांबूकाम या प्रकारच्या विविध अशा वस्तू बनवलेल्या आहेत.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया निलेश मिश्रा. मी हे पृष्ठाचं घर बनविलं आहे आणि त्याला रंग पेंट केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव तनुश्री सुजित देवकते. मी मातीचे खेळ भांडे बनवली आहे.
नमस्कार, मी सान्या शहा. मी हे मातीचं केक बनवलं आहे, त्याला सजवले आहे, त्याला पेंट केले आहे. हे पृष्ठाचं घर बनवलं.
नमस्कार सर, मी सान्या संदीप दंडे. मी तिसऱ्या वर्गात आहे. मी पत्त्याचं घर बनवलं आहे आणि संडास बाथरूम बनवलं आहे.
नमस्कार, मी खुश संजय पेंदोरकर. मी मातीचा वृंदावन बनवलेला आहे आणि त्याला पेंट केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव विशाखा संतोष खाजवे. मी मातीचा केक बनवला आहे आणि त्याला पेंट केला आहे आणि त्याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या.
या प्रकारची प्रदर्शनी भरवल्यामुळे मुलांच्या कलागुणांना वाव मिळते आणि त्यांच्यामध्ये असलेले सुप्त गुण हे बाहेर प्रकट होते व त्यांना आणखी जिज्ञासा निर्माण होते. त्यांना त्यांचं कौतुक केल्यामुळे त्यांना प्रेरणा मिळते आणि त्या वारंवार अशा वस्तू बनवतात.